हॅलो फ्रेंड्स, आज आहे गणपती विसर्जन.
म्हणजेच अनंत चतुर्थी. आणि अनंत चतुर्थी जर म्हटलं तर अनंताचं व्रत सुद्धा असतं आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांचं विसर्जन असतं. तर आम्ही गणपती बाप्पासाठी काय काय केलेलं आहे, मोदक केले, त्यानंतर पूर्ण घालत.
आणि आज आमच्या म्हणजे खूप जणांची तर बसवायच्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक वगैरे असतो, कोणाकडे गौराई असतात त्या दिवशी सुद्धा म्हणजे गणपती बाप्पांना जो पुरणाचा नैवेद्य असतो तो केला जातो. तर आमच्या इकडं अशी पद्धत आहे, म्हणजे आमच्या सासूबाईंनी म्हणजे आमच्या आईने सांगितलं आम्हाला का आपल्या इथे शेवटच्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक असतो आणि मिक्स भाजी असते.
तर आम्ही सगळा स्वयंपाक सुद्धा केला आणि त्यानंतर बाकीची तयारी सुद्धा केली आहे. तर चला मग आम्ही स्वयंपाकात काय काय बनवलंय ते सुद्धा तुम्हाला नैवेद्याच्या ताटात दाखवतो. सगळं नैवेद्याचं ताट सुद्धा काढून आणलंय आणि त्यानंतर ताई गणपतीची पूजा करत आहेत. दुर्वांचा हार, त्यानंतर वस्त्रमाळ आणि फुलांचा हार, सगळं आवरलं. आज खूप जास्त उशीर झालाय, म्हणजे नॉर्मल उशीर झाला, एवढा पण नाही झालाय.
तरी पण आम्ही खूप फास्ट आवरतो. आम्ही नैवेद्याच्या ताटासाठी बघा कुरडाई, ही मिक्स भाजी असते, ही आळूची वडी आहे, भज्जे, भात, खीर, कढी आणि आमटी आणि हे पुरणपोळी
आणि हे आमचे गणपती बाप्पा.
आणि इकडे मोदक सोदक. बघा आम्ही दुर्वांचा हार बनवला आणि साध्या फुलांचा सुद्धा बनवला. आज गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे माना स्वामी मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
मोरया मंगल मूर्ती
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. बघा हे गणपतीच्या मागे कसे फिरतायत. गणपती बाप्पाला सगळं घर फिरवून आणलंय. गणपती बाप्पा चाललेत गावाला आम्हाला.
चैन पडेना जीवाला.
चला पोरांनो, तुम्ही पण फिरून या एकदा घर आपलं. Bye bye.
चला बाय गणपती बाप्पा.
दारू कुठं?
उद्या दारूगड. गणपती बाप्पांचं विसर्जन झालंय.
आणि खूप शांत शांत वाटतंय बघा इकडे स्वीटू कशी करते.
हो,
खरं जसं मुलगी माहेरा येते नंतर आईला किती असं वाईट वाटतं, म्हणजे नाही का खूप रडायला येतं. खरं मला गणपती बाप्पाचं विसर्जन करताना खूप वाटत होतं, कारण की अकरा दिवस कुठे गेले ना कळालंच नाही.
कळालंच नाही.
नको फोडू, नाही फोडत.
आता यांची इतकी रिकामी कामं चालू आहेत ना, तर खूप रिकामी काम चालू आहे. त्याबरोबर आज आहे अनंत चतुर्थी.
म्हणजे अनंत चतुर्दशीचं व्रत पण आम्ही केलं केलं करतोय, सॉरी मागच्या वर्षीपासून करतोय, आता हे दुसरं वर्ष आहे.
मागच्या हो,
तर आज सुद्धा आम्ही अनंत व्रताची पूजा करणार आहे. आताच गणपती बाप्पाचं विसर्जन झालं. आम्हाला तर आज मंगळवार आहे, तर ह्या दोघांना आता आल्यानंतर विसर्जनाला तर गेलेले ते आल्यानंतर मस्तपैकी जेवण करते. मग जेवण झाल्यानंतर हो खूप सारे काम आहे आणि खूप फास्ट दिवस तसा कोणीकडे गेला काही कळतच नाही, म्हणजे अर्धा दिवस तर गेला.
त्यानंतर आज सत्यनारायण पण आहे. आज खूप सारे सण एकत्र आलेत. <laughs> हो, आता थोडाच राहिलेला आहे, उरला राहिला आहे तो आता सत्यनारायणची पूजा. त्यानंतर अनंत अनंत चतुर्थीचं व्रत आहे जे पूर्ण करायचं आहे आम्हाला. तर चला मग आता आम्ही लागतोय का आम्हाला. हे अनंताचं व्रतासाठी लागला लागणारा जो आहे तो प्रसाद आहे. ह्या आम्ही चौदा पोळ्या केल्या आहेत. ह्या तुम्ही चुरम्याचे लाडू सुद्धा बनवू शकतात, म्हणजे की गूळ, तूप आणि पोळी जी असते ती बारीक मिक्सरमधून काढून त्यानंतर तुम्ही लाडू बनवायचा.
तर आम्ही ह्या चौदा पुरणाच्या पोळ्या बनवल्या, कारण की आम्ही पुरण टाकलं होतं त्यामुळे.
हो
आणि चौदा हे पुरणाचे दिवे, इकडे मानसीचं ताट आणि इकडे माझं. आणि हे करंडे सुद्धा असतात का जे बनवावं लागतात बघा अनंताला. तर आणि हे प्रसाद जो आहे तो खायचा असतो आपल्या, म्हणजे तुम्ही तुमच्या मिस्टरांनी आणि घरातल्यांनी पण खाऊ शकता, असं काही नाही.
मिस्टर, हा हो,
त्यानंतर हे बघा इकडे आहे गणपती बाप्पाची स्थापना केली, त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि इकडे पाच फळं. आणि हे जे दूध आहे ते आपण जो हे आहे ना शेष बनवला दर्भाच्या काडीचा, त्याला दुधाचा नैवेद्य लागतो, त्याला दुधाचा नैवेद्य.
शेष
आणि हे बघा हे आहे अनंताचे धागे आमच्या दोघींचे दोन.
धागे.
आणि इकडे शेष सत्यनारायण होता तर सत्यनारायणची पूजा सुद्धा मी मांडली आहे. आणि गोपालकृष्ण.
आमचं घर छोटं आहे पण आमच्या इथं पूजा खूप असतात, म्हणजे सत्यनारायण असो, त्यानंतर हे व्रत, त्यानंतर अजून काय काय चालू असतं ते आम्ही करतच असतो. तर बघा किती छान आणि प्रसन्न वाटतंय. पण गणपती बाप्पा गेले त्यामुळे अजून थोडं दुःखी वाटतंय, कारण की संध्याकाळची जी आरती असती, त्यानंतर नैवेद्याचा प्रसाद, त्यासाठी आम्हाला खूप तयारी करावी लागते.
चला मग आता आम्ही करतोय आरती. कहाणी सुद्धा आमची वाचून झाली आहे. आमची तर अनंत व्रताची पूजा तर करून झाली आहे आणि खूप वेळ लागला, म्हणजे आमची सत्यनारायणची पण पूजा होती, ते तर आरती वगैरे सगळं झालं.
हो, सगळं निवांत.
आता मस्तपैकी निवांत बसायचं आणि संध्याकाळी उपवास सोडायचा.
हो, आज आम्ही मंगळवार आहे त्यामुळे आज आम्ही सकाळी म्हणजे एरवी तरी आम्ही संध्याकाळीच सोडतो, सकाळी साबुदाणा खातो आणि संध्याकाळी मग जेवण करतो, कारण की
आणि साबुदाणा खिचडी खाल्ली होती, पुरणपोळीचा तर स्वयंपाक ऑलरेडी आहे तयार केलेला, फक्त गरम गरम भात लावायचा आणि मस्तपैकी जेवण करायचं.
हो, तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.